नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, भूर येण्याची शक्यता आहे, कारण थंडी खूप आहे. निसर्ग चक्राप्रमाणे थंडी येतेच ह्या महिन्यात. यंदा ती थंडी अजून 8-10 दिवस जास्त लांबण्याची शक्यता आहे, म्हणजे अगदी जानेवारी संपेपर्यंत फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा थंडी आहे. बागेत भूर येता कामा नये. ह्यासाठी काही छोट्या टिप्स मी आपणाला देतोय, त्या फॉलो करण्याचा प्रयत्न करा. खर्च अत्यंत कमी येतो. कोणत्याही प्रकारे हायर लेवलचे मॉलिक्यूल मारायला लागतील अशातला भाग अजिबात नाही आहे. पहिलं फिजिकल वर्क. फिजिकल वर्क म्हणजे ज्या बाजूनं थंडी आत आपल्या येते शेतात, म्हणजे ज्या बाजूनं हवा येते त्या हवेच्या बाजूनं वारधट निर्माण करायची, म्हणजे बागेत एक उबदार वातावरण तयार होतं. पहाटेची किंवा रात्रीच्या वेळीची तीव्र थंडी असते त्याच्यापासून झाडांचा 100% बचाव होतो. दुसरी गोष्ट, पहाटेच्या वेळी शेतात शेणकुटं पेटवून ठेवा. शक्य झालं तर त्या प्रत्येक पाटीत एक 10-20 10-20 ग्रॅम सल्फरसुद्धा, गंधकसुद्धा, तुम्ही साधा गंधक घ्या, 3 गुलाब वगैरे बाजारात मिळतो, रेड रोज रेड म्हणजे त्या 99% किंवा 90% गंधकाचे अनेक प्रकार बाजारात आहेत. आपण जो बेदाण्यासाठी गंधक वापरतो तो गंधक घ्या आणि प्रत्येक पाटीत एक 10-20 ग्रॅम फक्त टाकून द्या आणि तो ज्या बाजूनं हवा आपल्यात येते ना बागेत त्या बाजूला पाटी ठेवा, पेटवा शेणकुटं पहाटेच्या वेळी आणि त्यात ते थोडा गंधक आणि शेणकुटं पेटून द्या, बागेत उबदार वातावरण तयार होईल. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, बागेला उबाऱ्याचं पाणी द्यायचं, म्हणजे ड्रीपचं नव्हे, अगदी थोडं सकाळच्या वेळी पहाटेच्या वेळी एक 10-15 मिनटं फक्त ड्रीपमधून पाणी द्यायचं. गरम पाणी, बोरचं जमिनीतलं जे खोल पाणी असतं ते पाणी जर ड्रीपमधून दिलं तर मुळीच्या क्षेत्रातला जो भाग आहे तो बऱ्यापैकी गरम राहतो. सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी जर एक 10 ते 15 मिनटं लाईट असेल नसेल अशा वेळी जर आपण पाणी दिलं तर त्या पाण्याचा सुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो. हे फिजिकल वर्क झालं. त्यानंतर बागेतील सल्फर, पोटॅश आणि कॅल्शियम ह्या 3 लेवल अप लेवलला ठेवण्याचा प्रयत्न करा. हे 3 लेवल अप लेवलला ठेवा. पांदेट परीक्षण करा. सल्फर, कॅल्शियम आणि पोटॅश ह्या 3 लेवल अप लेवलला ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे फिजिकल वर्क झालं, न्यूट्रिशन बॅलन्स झाला, आता केमिकल कंट्रोल आणि जैविक कंट्रोल.
जैविक कंट्रोलमध्ये सुडोमोनस आणि ट्रायको एखादी दुसरी फवारणी द्या. त्यानंतर अँफेलोमायसिन आणि सुडोमोनस ह्याची एका दुसरी फवारणी घ्या. केमिकल कंट्रोलमध्ये आपला मास्टर स्प्रे माहिती आहे आणि मेजर स्प्रे माहिती आहे. दोन्ही स्प्रे आलटून पालटून द्या, खर्च खूप कमी येतो. मास्टर स्प्रे सांगतो अजून एकदा, 100 लिटर पाणी, 25 ml score, 50 milli फॉलिक्युअर, 100 gram थायोन्यूट्री आणि कॅपटॉप 10-20 जास्तीत जास्त 30 ग्रॅमपेक्षा जास्त अजिबात देऊ नका. हे मास्टर स्प्रे. मेजर स्प्रे जर आपल्याला भुरीसाठी वापरायचा असेल तर यश अल्फा 100 लिटर पाण्यासाठी 200 ml आणि सल्फर 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम. म्हणजे थायोन्यूट्री वापरा, 80 WPचं सल्फर वापरा, कॉसाइड DAP वापरा, कोणतंही घ्या. अशा पद्धतीनं जर आपण भुरीचं कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तर खूप चांगला फायदा आपल्याला त्याचा होतो. म्हणजे आपण केमिकल, जैविक, फिजिकल वर्क, वॉटर मॅनेजमेंट आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट या पाचही प्रकारांना आपण काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा तर बंधूंनो, आपला संवाद कसा वाटतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त बागायतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअरही जरूर कराल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.